मी बोलताना बोली गत, मी फोडताना बोली गत. दिलात zapuk zupuk zapuk zupuk वाजत राहते ग.
मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आज पंचवीस एप्रिलला आज पंचवीस एप्रिल ना, तर आपण आज चाललोय zapuk zupuk पाहायला. Suraj Chauhan चा पिक्चर म्हणून सोबत जोडीदाराला घेतलंय, समोर उभा आहे मस्त. आता जायचंय लोणीला चाललोय थिएटरला. कोणतं? नादगंगा ना, नादगंगाला. सो पाहू आता काय काय विषय काय नाही. आता आपल्या मराठी माणसाचा आणि एकदम जो गरीब पोर आहे त्याचा पिक्चर आहे, ज्याला आपण शिव्या वगैरे देत होतो तो आज कुठं पोहोचला नाही का. तर भारी वाटतं नाही का, आपल्या गरीब घरातला पोर असं पुढं गेला वगैरे म्हणून. कोणता पिक्चर पाहू नाही तर नका पाहू, पण हा पिक्चर पाहायला तुम्ही नक्की थिएटरमध्ये जा. पाहू आता काय होतं. आता आम्ही तिकीट वगैरे बुक नाही केलं, आम्ही डायरेक्ट तिथं गेलो आणि तिथं गेल्यावर पाहणार आहे काय विषय काय नाही. तर बघू आता आम्ही इथं इंट्रो वगैरे करून घेऊ म्हणलं. मंदिराजवळ आलो होतो, सावली पण होती. मित्र म्हणे थोडा वेळ थांबू म्हणे, लय ऊन लागत आहे. तर व्हिडिओला कंटिन्यू करा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा या व्हिडिओला, कारण खरंच मला पूर्ण पिक्चर पाहायचं आहे. मी ठरवलं होतं ज्यावेळेसच म्हणजे तसं जे आलो होतं. सो बघू आता काय होतं काय नाही. आणि जाऊ आता आपल्यासोबत जोडीदार पण आहे, त्याला घेतलंय सांगा आज, भोलेश्वर पण आहे. आलो बघ शेवटी मस्त बाहेर बॅनर वगैरे लावलेले आजच्या पिक्चरांचे, zapuk zupuk समोर. इकडून आहे इकडून आहे, अरे इकडून आहे ना. तर मित्रांनो आलोय आता इथं पोहोचलोय.
तिकडून ये.
अरे इथून आहे इथून आहे, विचार बरं इथून कुठे जाणार जायचं.
नाही पण कितीला आहे ते सांगा, तिकीट कितीला आहे? हा का?
दीडशे दोनशे म्हणजे
म्हणजे काय बदल आलं दीडशे दोनशे मध्ये?
मागं पुढं काय आहे
तो सोपा आहे.
आपल्याला काय खुर्च्या जागा द्या ना, आपल्याला काय लागत
दीडशे रुपयाचे आता बुक करून ठेवायचे. आले आले होच करू, आले हो करू.
तो काय माहिती जागा जागा राहिली पाहिजे नाही तर बघा.
नाही नाही, जागा नाही ना रे. अरे पब्लिक आली ना, अजून पब्लिक नाही आली.
अजून पिक्चर चालू व्हायला मकार टाईम आहे. मला गावातून जाऊन या तिकीट काढणार होतं, पण मग पाहू आधी नाही का. हा गावात जायचं काय करायचं पण गावातून ए त्यांना त्यांना विचारलं का किती टाइम आहे अजून?
नाही ना, ते पब्लिक आले म्हणजे
नाही तरी पण म्हणजे आपण जर तिकडे जाऊन येऊ शकतो असं.
लगेच येऊ.
बरं चाल चालय महापुरुष. अजून टायमिंग आहे चालू व्हायला अजून. आज पंचवीस एप्रिल दात गंगा. तर सगळ्यांनी यायचं कुठं?
नाथगंगा लोणी.
जवळ. काहीच आम्ही नाथगंगाला गेलतो आधी, पण तिथं अजून काहीच गर्दी नाही. मग आता इथं चित्रालयमध्ये आलो. पाहू काय विषय काय नाही. आता इथं आतमध्ये जाऊ बघू, जर इथं चालू झाला असेल तर इथं काढू, आहे का नाही? चल रे केदार शिंदे मस्त ब्लॉग बिक काढायचं बघ. सोपा म्हणजे
आपल्याला खुर्ची खुर्चीच द्या, खुर्चीच द्या.
खुर्ची काय सोपा आहे की नाही?
देऊ का मग?
सोपेच ना ते, खुर्चीच घे. काय कवर पा.
हा ना, एक सत्तरमध्ये
हा मग घे ना.
दोन सुट्ट्या देऊ का?
हो
चाळीस नाही
किती झाले टोटल?
टोटल किती झाले हो? दोन सत्तर.
साठ,
हा बरोबर.
चारशे
तीन चाळीस झाले.
चारशे एकशे साठ रुपये रिटर्न.
सत्तर. मग
चालेल बाबा. तिकीट नाही का दुसरं? तर काहीच तिकीट वगैरे घेतलंय, फाडलंय. आता चाललो मस्त पैकी आतमध्ये बघू. अय बोल्या तिकडून ये, इकडून ये. पाय बघा
पोस्टर नाही लावली.
लागेल लागेल.
रोजवाडीचा जुना कारखाना एक वर्षापूर्वीच विकला गेला.
काही मला काय
आणि म्हणून आता हकलताय होय आम्हाला आमच्या घरातनं.
अजून संपली काय
ब्रेक झालाय ब्रेक.
हे चल खालून.
चला रुमाल तो आला पडला पाय. कस काय आहे, कस काय मग कार्यक्रम कस काय?
नंबर एक, एक नंबर गाईस सगळ्यांनी यायचं
हा कधी यायचं? पिक्चर संपले हो का मित्रांनो?
आज संध्याकाळी.
आता मधला ब्रेक झालाय सुट्टी.
मधला ब्रेक झाला.
आता पाहू पुढं काय विषय काय नाही, पण मग एकच नंबर. हा बा नाद करायचं सुरजचा नाही.
नाद नाद नाही
मस्त पैकी निम्मा झाला, निम्मा राहिला, निम्मा राहिला असं नाही.
निम्म्यात झालाय आता. निम्म्यात निम्म्याच्या पुढे जायचं. हा निम्मा मध्यंतर.
हा ना मग निम्मा निम्मा झाला, निम्मा राहिला. मजा आली पण.
पाणी बॉटल कुठे गेलं?
कुठे काउंटर ते कुठे?
एक पॉपकॉर्न नाही का?
अरे पॉपकॉर्न पिपकॉर्न मस्त बाहेर घे काहीतरी, मस्त लस्सी वगैरे घे.
जाऊ दे, मजा आली.
काय काय
काय पॅटीस आहे, गोडे आहे रे. पॅटीस कितीला आहे? तीसला एक आहे का? घ्यायचं का? चालू झाला का? हा गप. त्याला विचार, ब्रेक किती टाइम राहतो? हम्म चला चला, परत सुरू झाला असेल ना. मला वाटलं अर्धा तास एक तास असेल मध्ये ब्रेक. नाही आहे. कस काय बोला पिक्चर पिक्चर कस काय?
पुढे तिची आई आली आणि आमचं बोलणं राहिलं.
एक नंबर.
उगाच तिला संशय आला असता तर तुझ्या जीवाशी बेतलं असतं.
बिघडला गाडी.
कुठे राहिली, कुठे?
तिथला मोमेंट मोमेंट पाय ना.
दिलात zapuk zupuk zapuk zupuk वाजत राहते ग, दिलात zapuk zupuk.
हा
एक नंबर.
अरे इतकं संपलं रे, पण ते कळलंच नाही ना.
पिक्चर दाखवत आलं नाही समजत.
हा
आई मध्ये आलं नाही समजत, समजत नाही काही.
काय नाही. हा ना राव, इतकंच संपला राव. ए, पण जाऊ दे, पिक्चर म्हणजे पिक्चर भाई, शिवराज भाई आपना भाई. संपला काहीच पिक्चर आता. एकच नंबर पिक्चर, प्रत्येकानं पाहा माझं असं मत आहे राव. रोमॅन्टिक पण आहे आणि एक सॅड टुरिस्ट पण आहे का रे. तर पाहू आता पुढं काय विषय. चला तर काही आता चाललो काहीतरी पाहू आता काय प्यायचं. मकर भूक लागली, जेवण करायला नव्हतं काय नाही का रे. तर केलं जेवण नाही रे. आता आता बिर्याणी वगैरे खाऊ काहीतरी, खायचं मूड झालं, भूक लागली होती का रे. तर फोटो काढून घेतो आता,
घ्यायचं काय
फोटो काढू का? नाही, जेवण वगैरे करतो आता. बिर्याणी आलेली, पाहू काय होतं. सो गाईज, आम्ही तर पिक्चर पाहिला. आम्ही लोणीच्या थिएटरमध्ये गेलतो. काय थिएटरचं नाव काय आहे?
नाटकांका
नाथ गंगा नाही रे, आपण दुसरीला गेलतो,
चित्रालय.
चित्रालय. पण पिक्चर एकच नंबर मित्रांनो, दोन सांगतो म्हणजे असं आपल्या माणसाचं पिक्चर असला नाही वाटत होतं नाही का, गावाकडला आपले माणसं नाही का, ते एकदम भारी फील येत होतं. आणि आम्ही स्पेशल पिक्चर पाहण्यासाठी आम्ही दोघांनी आज आहे ना यांना डायरेक्ट सुट्टी काढली होती आज, डायरेक्ट स्पेशल काम सोडून माझ्यासोबत येईल हो.
म्हणजे त्याच्यामध्ये जे इमोशन वगैरे त्यांना जे केलेलं आणि तो कसा व्हायरल झाला, कसे व्हिडिओ बनवला, ते एकदम ज्यावेळेस तो दगडावरती बसला होता ना, ते असं एकदम भारी वाटत होतं नाही का, एकदम रडत होता, असं एकदम मला सुद्धा इमोशनल झालं. आणि त्याला भेटलेलं जे धोका वगैरे नाही का, ते सगळं दाखवलं त्याच्यामध्ये. म्हणजे आपल्या माणसाने म्हणजे आपण त्याला किती नावं ठेवत होतो असं तसं नाही का, आणि तो आज कुठपर्यंत पोहोचलाय तर असं लय भारी वाटतं. आपल्या गावाकडला माणूस, आपण सुद्धा गावरान मुलं आहे, गावठी पोरं आहे, आणि आपल्यातलाच वरती गेला ना खूप छान वाटतं. माझं तर एवढंच मत आहे का तुम्ही सगळ्यांनी ना zapuk zupuk एकदा पाहा, नक्की पाहा, सपोर्ट करायचा त्याला बस. तुम्ही फक्त पाहायचा. आता तुम्ही असे पिक्चर पाहायला खूप जात्या, तर मग तेवढं पिक्चर पाहायला काय अडचण आहे राव, आपल्या माणसाच पिक्चर म्हणून. तर नक्की जा, माझं एवढंच मत आहे. आणि ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायचा, मराठी माणसाला हक्कानं सबस्क्राईब करायचा. मी भेटतो तुम्हाला पुढल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय. आता आपल्या महेशचं काय माहिती पिक्चरबद्दल त्याला विचारू आपण.
पिक्चर एक नंबर होता. बस मा म्हणणं असंच आहे, सगळ्या लोकांनी फक्त मराठी माणसाला सपोर्ट करावा. म्हणजे हा पिक्चर आहे की जो पुऱ्या महाराष्ट्रामध्ये गाजन, हा जो पहिला त्याचा पिक्चर, सपोर्ट करा. धन्यवाद.